पेशी विभाजन एक आवश्यक जीवन प्रक्रिया. Cell division, an essential life process. आता आपण पेशी विभाजन जीवन प्रक्रियेमध्ये कसे महत्त्वाचे आहे ते जाणून घेऊया. मुलांना, तुम्हाला माहीतच असेल की एखादी जखम झाली की तेथील ऊती ह्या आपले नेहमीचे कार्य करू शकत नाहीत. त्या भागातील रक्तवाहिन्या फुटल्यामुळे तो भाग लालसर होतो. तसेच जखम झाल्यामुळे बऱ्याच पेशी ह्या नष्ट होतात व त्या ठिकाणच्या चेता दुखावल्या जातात आणि वेदना होतात. पण जसजशी जखम बरी होत जाते तसतशा तेथे नवीन पेशी तयार होतात. जखम झालेल्या आजूबाजूस पेशी वेगाने वाढतात. जशा प्राण्यांना जखमा होतात तशाच वनस्पतींनाही जखमा होतात. तेथील नाश पावलेल्या ऊती वनस्पती विभाजनाने पुन्हा भरून निघतात. मुलांनो, मला सांगा, सजीवांची वाढ कशी होत असते? तसेच त्यांच्या शरीरात पेशींची संख्या वाढते का? वाढत असेल तर ती कशी वाढते? सजीवांची वाढ ही त्यांच्या पेशींच्या संख्येत वाढ झाल्यामुळे होते. त्यामुळे नियमित पेशी विभाजन होत असते व शरीराची वाढ आणि झीज भरून निघण्यासाठी पेशी विभाजनाची गरज भासते. अगदी बरोबर. बरं, आता तुम्ही मला सांगा की एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव कसा निर्माण होतो? प्रजनन प्रक्रियेने एक सजीव स्वतःसारखाच दुसरा जीव निर्माण करतात. अगदी बरोबर. गुणसूत्रे, जनुके व डीएनए यामुळे एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव तयार होत असतो. पेशी विभाजन हा पेशीच्या आणि सजीवांच्या अनेक गुणधर्मांपैकी एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. याच गुणधर्मांमुळे एका सजीवापासून दुसरा सजीव निर्माण होतो. तसेच बहुपेशीय सजीवाच्या शरीराची वाढ होते व झीजही भरून निघते. या पेशी विभाजनाचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक, सूत्री विभाजन म्हणजेच मिटॉसिस. दोन, अर्धगुणसूत्री विभाजन मिओसिस. सूत्री विभाजन हे शरीरातील कायिक पेशी आणि मूल पेशीमध्ये घडून येते, तर अर्धगुणसूत्री विभाजन हे जनन पेशींमध्ये घडून येते. प्रत्येक केंद्रकी पेशीमध्ये एक केंद्रक असते, तसेच इतर काही पेशी अंगकेही असतात. तर पुढे आपण दोन्ही प्रकारच्या पेशी विभाजनाची माहिती अभ्यासूया. कोणत्याही प्रकारच्या पेशी विभाजनापूर्वी पेशी तिच्या केंद्रकामध्ये असलेल्या गुणसूत्रांची संख्या दुप्पट करते. म्हणजेच जर गुणसूत्रांची संख्या दोन एन असेल तर ती चार एन इतकी केली जाते. पेशी विभाजनाच्या मध्यावस्थेत गुणसूत्र दंडकृती दिसते. प्रत्येक गुणसूत्रांवर एक गुणसूत्र बिंदू असतो. यामुळे गुणसूत्राच्या गुणसूत्र भुजा तयार होतात.
आता ही बाजूची आकृती पहा. या आकृतीत दाखविल्याप्रमाणे गुणसूत्रांचा आकार असतो. दोन एन अवस्थेमध्ये प्रत्येक प्रकारच्या गुणसूत्राची एक एक जोडी असते, तर एन अवस्थेमध्ये प्रत्येक प्रकाराचे एक एकच गुणसूत्र असते. त्याचा आकार आकृतीत दाखविल्याप्रमाणे असतो. आकृतीत गुणसूत्र भुजा, पी भुजा, गुणसूत्र बिंदू, क्यू भुजा, डी एन ए असे गुणसूत्राचे भाग दिले आहेत. अशा प्रकारे आपण गुणसूत्राच्या आकाराविषयी माहिती अभ्यासली.